नमस्कार मंडळी, मी Anil Pawar आपणास आज घेऊन आलेलो आहे पारध या गावी. तर येथील शेतकरी संतोष पाखरे यांच्या शेतामध्ये वेस्टीजचा प्लॉट आपले कशा जबरदस्त बनलेला आहे याचा व्हिडिओ आपण शूट करत आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाचं, व्हायरसवर नियंत्रण. आता बघा, या ठिकाणी हा जो झाड आहे हा पूर्ण व्हायरसने जखडलेला होता आणि छोटा होता, याची वाढ खुंटलेली होती. वाढ तर झाली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, याचा व्हायरस झाडाच्या बाजूच्या झाडावर अजिबात आला नाही, ना डाव्या बाजूला ना उजव्या बाजूला. बघू शकता अशा पद्धतीनं हा व्हायरसवर नियंत्रण आहे. इथं पण बघा, हा एक बारका झाड आहे, याचा पण व्हायरस या ठिकाणी शेजारच्या दोन झाडावर नाही, ना डावी बाजू ना उजवी बाजू. अशा पद्धतीनं हा व्हायरसवर नियंत्रण आपण केलेलं आहे. जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी यांना मिळालेला आहे. छोटासा व्हिडिओ आपण काढत आहे, म्हणायला हरकत नाही. पुन्हा एकदा वेस्टीजचे जबरदस्त रिझल्ट. Thank you.